मनपा मराठी हेडक्वॉर्टर शाळेत गिरीधर थोरात यांच्याकडून एकशे पन्नास स्कूल बॅग वाटप. दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी मनपा मराठी मुलांची केंद्रशाळा हेडक्वॉर्टर सोलापूर शाळेत गिरीधर थोरात, शहर उपाध्यक्ष, काँग्रेस कमिटी सोलापूर यांच्याकडून शाळेतील बालवाडी ते इयत्ता सातवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना एकशे पन्नास आकर्षक स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. समाजातील गोरगरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी गिरीधर थोरात यांनी सामाजिक बांधिलकी जपत विद्यार्थ्यांसाठी अतिशय अनमोल मदत केली. सदर कार्यक्रमाप्रसंगी बोलताना गिरीधर थोरात म्हणाले की विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन स्वतःची प्रगती करावी व आपल्या आईवडिलांचे, शिक्षकांचे नाव उज्ज्वल करावे. तसेच क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदर्श भैया धडे मनोगत व्यक्त करताना म्हणाले की शाळा प्रवेशोत्सवाच्या दिवशी मला खूप आनंद झाला होता. विद्यार्थ्यांनी उंटावरून सवारी केलेली पाहून मला सुद्धा मनपा मराठी मुलांची केंद्रशाळा हेडक्वॉर्टर या शाळेत ॲडमिशन घेण्याची इच्छा झाली आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी क्षितिज थोरात, विशाल रायकर, अवधूत आडकर, श्रीकांत बोराडे, श्री उकरंडे मेजर, नंदिनी तुपसुंदर व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या यशस्वी नियोजनासाठी शाळेतील शिक्षिका राजश्री पतंगे, शिरीन शेख, रंजना गायकवाड, बालवाडी शिक्षिका जगदेवी तोडकरी व दयानंद गायगवडी यांचे अनमोल सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सविता जाधव, सूत्रसंचालन सोमनाथ सोनलकर व शिरीन शेख तसेच आभार प्रदर्शन रंजना गायकवाड यांनी केले.
पण तुम्ही ॲज अ पालक म्हणून तुम्हाला मी सांगतो की ह्यांना तुमचे जेवढे पण मुलं असतील त्यांना तुम्ही एकही मुलाला शिक्षणापासून वंचित ठेवू नका, असं असं माझं तुम्हाला एक संदेश आहे. कारण ही मुलं शिकली तरच आपलं भविष्य आहे, आपल्या देशाचं भविष्य आहे. जसं बाबासाहेबांनी त्यांच्याकडे काय तेव्हा बॅग वगैरे नव्हते, त्यांनी दिव्यामध्ये अभ्यास केला, पण आज ते एवढे मोठे झाले, आज ते जगाचे राजे राजे म्हणून ओळखले जातात. तसंच आपली एक जबाबदारी म्हणून पालकांनी प्रत्येक मुलाला बॅग तर आहे, पण बॅगेतला जो बॅगेतली जी वह्या पुस्तकं आहेत ते यांचं भविष्य घडवणार आहे. तरी मुलांना मी तुम्हाला अजून एक सांगतो, फक्त बॅग पाठीवर घेऊन शाळेला येऊ नका. तुमचा तुमच्या मनामध्ये एक स्वप्न पण ठेवा आणि ते स्वप्न काय असेल ते तुम्ही तुमच्या आई वडिलांना, तुमच्या शिक्षकांना तुम्ही सांगत राहा. खरं म्हणजे ते समाज समाजकार्य जास्त करतात, आम्ही तर फक्त एक फेस आहे, पण रोज प्रबोधन करणं, रोज तुम्हाला घडवणं, रोज तुम्हाला शिकवणं हे काम सोपं नाही. त्याच्यामुळे सोनलकर सर, आमचे आदरणीय जाधव मॅडम यांच्यासाठी तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा.
असे शिक्षक तुम्हाला परत भेटणार नाहीत. तुम्ही यांचा आदर करा आणि तुम्ही तुमच्या आई वडिलांचा पण आदर करा, कारण आई वडील आणि शिक्षक हेच तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहेत. आम्ही काय, आम्ही येणार, तुम्हाला मदत करणार, पण खरे मार्गदर्शक आणि खरं जर तुम्हाला कोणाचे आभार मानायचे असतील माना मानायचे असतील तर ते तुमचे principal Jadhav madam, Sonalkar sir आणि इतर सर्व शिक्षक जे शाळेतले आहेत त्यांचे नाव मला माहीत नाही, मला माफ करा, पण तुम्ही ह्यांचं यांचे आभार तुम्ही कायम मानले पाहिजेत. मी पालकांना पण सांगतो की आमच्यापेक्षा जास्त तुम्ही त्यांना त्यांचे आभार माना, वेळोवेळी त्यांना भेटा, तुम्हाला काय अडचणी असतील तर त्यांना बोलत राहा, ते तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक मार्गदर्शक करतील. अशा कठीण परिस्थितीतून जायला आणि मदत करण्यासाठी ते तुम्हाला नेहमी तत्पर असतील, नेहमी तुम्हाला मदत करतील आणि तुम्हाला प्रोत्साहन करून ते नेहमी तुम्हाला पुढे जाण्याचा एक मार्ग दाखवतील. तर मी माझी जास्त काय मी बोलणार नाही, पण तुम्हाला एवढंच सांगेन की भरपूर अभ्यास करा, जिद्दीने अभ्यास करा, कष्टाने अभ्यास करा. तुम्ही पण एके दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर थोर थोर आपले जे नेते आहेत किंवा आपले जे लीडर्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही नक्की या देशाचं भवितव्य घडवणार यात शंका नाही. फक्त मी सांगितलेलं लक्षात ठेवा, आपले आई वडील आणि आपले शिक्षक यांना कधीही विसरायचं नाही. नेहमी त्यांचे आदर आदर माना आणि ते जे सांगतात ते नित्य नियमाने तुम्ही पाळा, तुम्ही मोठे झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी तुम माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.